अरे!
नाही.
या ठिकाणी प्रथम म्हणजे पहिले देवाचं नाव झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
नंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची.
सुरुवात.
त्यातल्या त्यात आपला मंदिराजवळ भाविक आलेले आहेत.
हा.
मग आपण त्यांच्याकडे जाऊ आणि देवाचं नाव ऐकू.
असं? चला.
या बाई.
नमस्कार देवा.
कोण देवा?
तुम्ही.
नाही बाई, देव आम्ही नाही.
मग?
देव तिथं मंदिरात आहे.
बरोबर.
आणि आम्ही जे आहेत बाहेरचे गोटे गाटे आहेत बाई.
तुम्ही गोटे गाटे?
हा, मंदिरातल्या देवाची पूजा करणारे भाविक भक्त हे बसलेले आहेत.
हा.
आणि आमचे पुजारी हे नाही.
मग?
आमचे पुजारी दुसरे आहेत.
कोण?
विचारा यांना. सौदागर बोला.
सौदागर.
सौदागर.
हा. 13 हुई जाणार आहे का? 14 14 घालणार, 13 हुई जाणार मी टाइम मग. तर बाई, तुम्हाला देवाचं नाव कळत नाही?
नाही.
तर आमचे पुजारी कोण सांगितलं ना तुम्ही? हा. आपले पुजारी कोण त्या बाईला माहिती नाही का?
नाही, नाही.
ते काय आहे बाई, देवामध्ये मंदिर असतो ना, देवामध्ये मंदिर.
हो, देवामध्ये मंदिर नाही.
हा?
मंदिरामध्ये देव.
हा, मंदिरामध्ये देव. मला वाटलं का देवामध्ये मंदिर. तर बाई, त्या मंदिरात देव असतो, त्यांची पूजा हे भक्त करतात.
बरोबर.
आणि आमची पूजा कोण करतं बाई? कुत्र्या भाऊ करता, कुत्र्या भाऊ.
कुत्रे भाऊ?
कुत्रे भाऊ कसे करता? आलं कुत्रं का सुंगून पाहतं, वर टांग केली, मारलं झारका, चाललं निघून. आलं कुत्रं सुंगून पाहतं, वर टांग केली, मारलं झारका, चाललं निघून. दिवसभर गच गच वळलेलं राहतो बाई. तर तुम्ही देवाचं नाव घ्या.
देवाचं नाव घ्या बाई.
देवाचं नाव? हा. देवाचं नाव खाण्यात राहतं का पिण्यात राहतं, मला समजत नाही. मी छोटी छोटी पिंटी, लहान लहान.
नंदू.
बघ रे.
काय आहे बाई?
छोटी पिंटी लहान.
छोटी पिंटी लाल आहे म्हणे.
लाल नाही हो, लहान.
लहान, लहान.
लहान.
बाई.
देवाचं नाव शिकवलं तिला.
म्हणजे तुला देवाचं नाव येत नाही?
नाही.
तू कधी हलायला नाही का?
काय?
देवना घंटा.
असं बोला मग, मार खायचं
बोला. व्यवस्थित बोला.
हो बाई.
मारामारी करायला पैसे लागतील त्यांचे आम्हाला.
हा?
देवाचा घंटा हलायला का तुम्ही ना?
व्यवस्थित बोला ना तुम्ही.
हाव ना, हाव ना, हाव ना. तू ये बरं पुढं, तू मागे जा.
हा.
देवाचा घंटा.
हलायला ना.
तुला हात ना कोणी देल नाही का अजून? नारायणना गोटा.
गोटा. नारायणना गोटा बाई, नारायणना गोटा.
तुले अजून कोणी जायला नाही का? देवना मंदिर.
मग देवाचं मंदिर बोला ना.
हा.
नंदेव.
बाई, म्हणजे तू, हा.
नंद्या चांगला चावे रे, मार खावे रे, बाया आहेत रे त्या काका.
जंगल मध्ये बरं.
नाही, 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 जंगल मा आहे ना, हा. या टाइमले मारायला उन्हात त्या.
हा.
मी पैसा सुटून पुढं करते.
हा, आपल्या मला लावणार. व्यवस्थित शिकव.
बाई, तुम्हाला देवाचं नाव शिकवतो.
हा. हा, चालेल, चालेल. तुमच्या मागून बोलायचं का?
हा, मी जसं म्हणेन तसं मागून तुम्ही बोलायचं.
हा, चालेल, चालेल, चालेल. चालेल, मला मागून बोलायची लय सवय आहे.
हा, तू मागता येईल का?
हा?
देवाचं नाव?
हा, हा.
मला काय माहिती आहे ते. हा. गंगू तारून तुन बेसन.
गंगू